कामानिमित्त दुचाकीवरून निघालेल्या दिनेश सिंग नायक यांना महापालिकेच्या डंपरची धडक बसली. रस्त्यावर कोसळलेल्या नायक यांच्या अंगावरून डंपरचं चाक गेल्यानं ते जागीच ठार झाले. ही घटना आज सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास टेंबलाई उड्डाण पुलाजवळ घडली. या प्रकरणी महापालिकेचा डंपर चालक अमित पाटील याच्या विरोधात शाहूपुरी पोलिसात गुन्हा नोंद झालाय. Kolhapur आतील टेंबलाईवाडी इथं राहणारे दिनेश नायक हे मेहंदी आर्टिस्ट आहेत. लग्न समारंभ अशा कार्यक्रमांमध्ये ते मेहंदी काढण्याचं काम करतात. आज सकाळी कामानिमित्त ते घराबाहेर पडले होते. टेंबलाई उड्डाण पुलाजवळच्या टी व्ही एस शोरूमच्या बाजूनं दुचाकीवरून रस्ता क्रॉस करत असताना उड्डाण पुलाकडून कावळा नाक्याच्या दिशेनं वेगानं जाणाऱ्या महापालिकेच्या डंपरची त्यांना धडक बसली. या अपघातात ते रस्त्यावर कोसळले. त्यांच्या अंगावरून डंपरचं चाक गेल्यानं ते जागीच ठार झाले. ही घटना आज सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. घटनेनंतर उड्डाण पूल आणि ताराराणी चौक अशा दोन्ही बाजूला वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी झाली होती. शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या पोलिसांनी सुमारे तासभर प्रयत्न करून ही वाहतूक सुरळीत केली. दरम्यान राजारामपुरी पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह विच्छेदनासाठी सीपीआरमध्ये पाठवला. मयत दिनेश नायकच्या पश्चात पत्नी, तीन मुले असा परिवार असून ते सर्वजण उत्तर प्रदेशचे रहिवासी आहेत. या प्रकरणी महापालिकेचा डंपर चालक अमित पाटील याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय.